Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री पोलीस स्टेशन येथे दिले निवेदन. काही दिवसांपूर्वी डोंगराळे गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. डोंगराळे येथे एका घटनेत 3 वर्षांच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केली आहे. यामुळे परिसरात पालकांना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हणून आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी साक्री पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन केले. यावेळी उपस्थित मनसे शहर प्रमुख कार्तिक रामोळे, उपशहर प्रमुख ज्ञानेश्वर मोरे, सचिव आकाश चव्हाण व तसेच मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित राहून साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक वळवी साहेब यांनाही निवेदन देण्यात आले व आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.